नमस्कार, आज आपण पाहूया ज्ञानेश्वरीतील कोणत्या अध्यायातील कोणत्या ओव्या म्हटल्याने मणक्याचे आजार, हाडांचे आजार, सांध्यांचे विकार बरे होण्यास मदत होते. ह्या ओव्या म्हटल्यामुळे बऱ्याच जणांना त्या ओव्यांचा अनुभवसुद्धा आलेला आहे. तर त्या आपण अर्थासहित ओव्या कोणत्या ते पाहूया.
नमो विशदबोधविदग्धा, विद्यारविंदप्रबोधा, पराप्रमेयप्रमदा, विलासिया.
स्पष्ट बोध करण्यात चतुर असलेल्या व विद्यारूपी कमलाचा विकास करणाऱ्या व परावाणीचा विषय म्हणजेच स्वरूपस्थित हीच कोणी एक तरुण स्त्री, त्या स्त्रीशी विलास करणाऱ्या श्री गुरु तुम्हाला माझा नमस्कार असो.
नमो संसारतमसूर्या, अप्रतिमपरमवीर्या, तरुणतरतूर्या, लालनलीला.
अहो संसाररूपी अंधाराचा नाश करणारे सूर्य, निरुपम अशा श्रेष्ठ सामर्थ्याने युक्त, ज्वानीच्या भरात असलेल्या चौथ्या अवस्थेचे म्हणजेच तुर्येचे स्नेहाचे पालन करणारे, ही ज्याची क्रीडा आहे अशा श्रीगुरु तुम्हास माझा नमस्कार असो.
नमो जगदखिलपालना, मंगळमणिनिधाना, सज्जनवनचंदना, आराध्यलिंगा.
अहो सर्व जगाचे पालन करणारे, कल्याणरूप रत्नांची खाण असलेले, भक्तिरूपी अरण्यातील चंदन असलेले आणि पूजा करण्यास योग्य असलेले देव तुम्हास माझा नमस्कार असो.
नमो चतुरचित्तचकोरचंद्रा, आत्मानुभवनरेंद्रा, श्रुतिसारसमुद्रा, मन्मथमन्मथा.
शहाण्या चित्तरूपी चकोरास आनंद देणाऱ्या चंद्रा, ब्रह्मानुभवाच्या राजा, वेदगुणाच्या समुद्रा व कामालाही मोहित करणाऱ्या तुम्हास माझा नमस्कार असो.
नमो सुभावभजनभाजना, भवेभकुंभभंजना, विश्वोद्भवभुवना, श्रीगुरुराया.
शुद्ध भावनेने भजन करण्यास योग्य पात्र असणारे, संसाररूपी हत्तीच्या गंडस्थळांचा नाश करणारे व विश्वाच्या उत्पत्तीचे ठिकाण असणारे अहो श्री गुरुनाथा तुम्हाला माझा नमस्कार असो. तर या आहेत त्या ओव्या. या ओव्या म्हणण्याची एक पद्धत आहे. प्रत्येक ओवीत चार चरण असतात. आपल्याला पहिले तीन चरण एका श्वासात म्हणायचे आहे आणि चौथे चरण दुसऱ्या श्वासात म्हणायचे आहे. सुरुवातीस अशा पद्धतीने ओवी म्हणण्यास जड जाईल, पण जसजसे शब्द तोंडात बसतील तसतशी ओवीची ही पद्धतसुद्धा आपोआप पाठ होईल. पुन्हा एकदा आपण ही ओवी पाहूया.
नमो विशदबोधविदग्धा, विद्यारविंदप्रबोधा, पराप्रमेयप्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या, अप्रतिमपरमवीर्या, तरुणतरतूर्या, लालनलीला. नमो जगदखिलपालना, मंगळमणिनिधाना, सज्जनवनचंदना, आराध्यलिंगा. नमो चतुरचित्तचकोरचंद्रा, आत्मानुभवनरेंद्रा, श्रुतिसारसमुद्रा, मन्मथमन्मथा. नमो सुभावभजनभाजना, भवेभकुंभभंजना, विश्वोद्भवभुवना, श्रीगुरुराया.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.